अनिल देशमुख 15,500 रुपये भाव कापसाले आहे. कुठं आहे?
हा, तर त्याला म्हणायचं
मार बोर्ड लावून दिला, टीव्ही लावून दिली मोठी जात.
हे विचारायचं ना, हे जे आहे,
हा,
हे जे लिफलेट आहे,
15,500 भाव लागतच नाही, मी सांगतो.
काय झाले यावर चर्चा करण्यापेक्षा आता आपण काय करू शकतो याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे.
काहीच नाही आपल्या इथे.
समोरील आव्हाने काय आहेत यावर आपण कोणता उमेदवार तोडगा काढल हे तुम्हाला विचार करायचा आहे. या उमेदवाराला आपण सही जागेमध्ये पाठवू हे आपलं कर्तव्य आहे. ठीक आहे. अशी काही मुद्द्याची मांडणी आपण खालील प्रमाणे. नरखेड शहरामध्ये अखंड भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी 65 लाख रुपये येऊन 2019 पासून नगर परिषद मध्ये आहे.
पण काहीच नाही दिलं आमच्या गावात.
ऐका ना, त्याच गोष्टीसाठी आम्ही कोणत्या पार्टीचं नाहीये, त्या गोष्टीसाठी हे 65 लक्ष रुपये जे आहे हे कुठेतरी मार्गी लागावे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लागावा यासाठी आमचा प्रयत्न आहे.
ठीक आहे,
नरखेड तालुक्यात औद्योगिक दृष्ट्या हे पूर्ण MIDC खाऊन बसलेले आहेत.
मला माहित आहे ते.
MIDC मध्ये अजूनपर्यंत काहीच झालेलं नाहीये. MIDC मध्ये कंपन्या याव्या या दुसरा मुद्दा आहे, जेणेकरून कमीत कमी 2000 मुलांना रोजगार भेटेल. सिंगारखेडा, खंडाळा, नरखेड यामधले मुलं जे आहेत तिथे लागेल. तिसरं, औद्योगिक दृष्ट्या ह्या मागे यासाठी पडलेला आहे कारण की जर तुम्ही बाकी साकोली हे जर बघितले आहे ना, यांना राजमार्ग आहे. आपल्या इथून राजमार्गाचे फक्त लॉलीपॉप दिलेले आहे. झाला का सँक्शन? नाही झाला, झेंडा लावून ठेवलेला असेल.
काहीच नाही झालं, जास्त म्हणून राहिलो मी.
हा मार्ग, हा जो रस्ता आहे हा मार्गी लागावा, हा आपला तिसरा पॉइंट आहे. चौथा पॉइंट, आपल्या गावातली जे शेतीची जे पाण्याची पातळी आहे ते खूप खोल गेलेली आहे. 18 गावं ड्राय झोन मध्ये आलेले आहेत. यासाठी काय तोडगा आहे? आपल्याला तळं पाहिजे, आपल्याला डॅम पाहिजे, जेणेकरून आपल्या गावाची स्तर उंच होईल. हे आपला चौथा मुद्दा आहे. पाचवा मुद्दा, आपल्या इथे संत्रा, मोसंबी, सोयाबीन, कापूस ह्या सर्वात जास्त पिकं हे होते.
भावच नाही झाले.
विकायला कुठे जाता तुम्ही?
काटोल
काहून NARKHED तहसील नाहीये?
NARKHED मध्ये भावच नाही राहत ना हो.
हा, या गोष्टीसाठी आपण मागणी केलेली आहे. या गोष्टीसाठी आपण मागणी केलेली आहे की जो आमचा जो शेतकरी आहे नरखेड तहसील मधला, या नरखेड तहसील मधल्या ज्या विक्री आहे हे नरखेड तहसील मध्येच झालेली पाहिजे. पाचवा मुद्दा या आहे, दवाखान्याची सुविधा जे बोललो ते अत्यंत भयानक आहे.
काहीच नाही, दोन लेडीज मेल्या तिथं.
म्हणून इथं उपजिल्हा रुग्णालयाची आपण मागणी केलेली आहे का इथं लवकरात लवकर ते बनवून द्यावं.
सातवं हे आहे की तुमच्या इथे खंडाळ्याहून तुम्ही भलाही गाडीन जाता, पण बाबाजी सारखे जर जायला लागले तर नाही आहे.
काहीच नाही.
बस फेऱ्या वाढवण्याची मागणी आपण केलेली आहे. आठवा मुद्दा ह्या आहे की शैक्षणिक दृष्ट्या इथून पोराले काटोलले जावं लागते शारीरिक हे करण्यासाठी, पोलीस भरती करण्यासाठी. ग्राउंड आणि क्रीडा संकुल हे नरखेडमध्ये आणि गावाच्या जे आहेत नरखेड तहसीलमध्ये ते आपण मागणी केलेली आहे. दहावा आहे व्यापारासाठी जर गावातला माल खपेल तर तुमची प्रगती होईल, तुमच्या घरावरचे कौलारूच्या जागी स्लॅब पडेल, तुमचा प्रपंच चांगला चालेल. म्हणून व्यापाराच्या दृष्टीने मुद्दा टाकलेला आहे. आणि सर्व शेवटचा मुद्दा म्हणजे शेतीमालाचा आहे. जर आपण कितीही कापूस पिकवला आणि कितीही संत्र्याचे झाडं पिकवले आणि भाव जर 10,000 रुपये गेले तर तुम्ही कोमात, झाड बी कोमात, सर्व कोमात. म्हणून उचित शेतीमालाले उचित हमी भाव भेटावा यासाठी आपल्याला सर्वांना झुंजायचं आहे. तुमच्या गावात कोणताही राजनेता आला फक्त लॉलीपॉपनं चॉकलेट दिल्याशिवाय पर्याय राहत नाही. एक वेळेस येते, 5 वर्षाची सुटका करून जाते. म्हणून छत्रपती युवा संघटनेसोबत जुळले, तुमचे जे गावाचे प्रश्न राहील ते सर्व गावाचे प्रश्न राहील, सर्व संघटनेचे प्रश्न राहील, हे म्हणून आपण तिथं हलवू शकतो. त्यांना जर हलवलं तर आपले काम नक्की होईल, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
पण ह्यावेळेस वाढून जाईल का मग?
हा, आता हे तुम्ही विचारलं, हे तुम्ही न विचारलं पाहिजे ना.
आता हे बोलून राहिले बुवा.
जे जो कोणी येईल,
जे कोणी निवडणुकीत, मी निवडणुकीत उभं नाही आहे
जो कोणी, आम्ही कोणी प्रचार नाही करून राहिलो, आम्ही कोणी
भाऊ, आम्ही
अरे अनिल देशमुख बोलून राहिला आता, एक मिनिट.
नाही आहे. हा
अनिल देशमुख म्हणून 15,500 रुपये भाव कापसाले आहे. कुठं आहे?
हा, तर त्याला म्हणा नाही.
हे विचारायचं ना.
मार बोर्ड लावून दिला, टीव्ही लावून दिली मोठी जात.
हे जे आहे,
मागच्या वर्षीची गोष्ट आहे भाऊ, तुम्हाला सांगतो, अकोल्यामध्ये
हा,
हे जे लिफलेट आहे,
8200.
15,500 भाव लागतच नाही, मी सांगतो.
मागच्या वर्षी मी स्वतः प्रश्न केलेला व्यक्ती आहे तो, 8200 भाव चालू होता अकोल्याला आणि आपल्या इथे 7300 भाव चालू होता.
शाबास, राईट.
मी स्वतः बस स्टॉपवर त्याला मीटिंग झाल्याच्या नंतर मी स्वतः प्रश्न केला होता त्याला, तो म्हणे असं नसते बाबू म्हणे काही नाही.
हो
आणि सगळे गावातले हे झाले. हे कसं होते, आपण जर मूठ आवडली नाही ना, आपण जर 100 लोक एका जागी नाही राहिलो ना, तर प्रश्न विचारायची ताकद कोणाची नाही राहत.
एकटा माणूस बोलणं अलग पडते आणि एवढी गँग बोलणं अलग पडते.
हे याच्यासाठी आपल्याला प्रश्न विचारणं गरजेचं आहे.
जर तुम्ही संघटित होऊन जर काही काम कराल तर तुमच्या कामाले नाही.
होते ना गावातले पोरं, यंग पोरं होते ना, तुम्ही या ना.
आम्ही सांगतो ना, आम्ही त्यासाठी आलो.
नाही, तुम्ही संघटित व्हा आपल्या
आम्हाला बिलकुल
बिलकुल राईट होतो आम्ही,
आणि जो कोणी प्रचाराला
वा.
बिलकुल राईट.
येईल त्याला हे पॉम्पलेट दाखवा, हे झालं काऊन नाही.
हा प्रश्न विचारा.
इलेक्शन झाल्याच्या बाद तुम्हाला इथे यायला लागणार आमच्या गावात.
अरे पण इलेक्शनच्या, ऐका ऐका, इलेक्शनच्या पहिले तुम्हाला एक काम करणं गरजेचं आहे.
काय
जो येणारा मतदाता आहे, मतदार आहे, त्याला विचारणं गरजेचं आहे का ह्या पॉम्पलेट वरती हे तू किती कंप्लीट करू शकता हे सांग, हे सांग, त्याच्यानंतर आम्ही मतदान देतो.
हे राईट आहे का खोटं आहे तेच म्हणून राहिलो मी. हा,
तर आपण कुठेतरी बोलण्यात फायदा आहे ना, नाहीतर गावातली गंगान टोंगराला सांगा असा गेम होईल.
घेतलं त्या माणसाच्या हाती होतं हे सगळं करून घेणं.
त्या माणसाचं तुम्ही नाव घेतलं, हे करून घेणं त्या माणसाचं ना हाती होतं आतापर्यंत. त्या ह्या बाबाजीन जर उठले असते त्या टायमाले, समजा ह्या बाबाजीच्या पिढीने जर केलं असतं तर आपल्याला हे खवळाची गरज नसती पडली.
आता अनिल देशमुख तर काहीच नाही केलं 20 वर्षात.
ज्या ज्या काही भावना आहे तुम्ही ह्या वेळेला तुम्ही तुमच्या भावना काढा ना.
कोणती कंपनी नाही काढली, कोणता कारखाना नाही काढला, काहीच नाही केलं.
तुम्ही संभाजी जवान चौकात येऊन प्रश्न विचारा.
आता हे जे आहे ते तुमच्या समोर आहे.
हा,
हेच म्हणत आहे.
काय आप बीते आहे, काय आहे
बरे ए निकोशान अनिल बाबू आला म्हणजे बोलशील का असा?
बिलकुल राईट.
बोलतो
काहीच नाही केलं ना. पाणी दाखवलं ना धरणाचं.
हक्क
हो, धरणाचं पाणी दाखवलं आपल्या गावात. कुठं आहे पाणी? दाखवा ना मला.
पाय मी म्हणतो अनिल बाबूला ठाकूर लोकांनी जितकरले म्हणतात
चिखलीचं पाणी या इथून दाखवलं आपल्या गावात. कुठं आहे पाणी?
तुम्हाला
ना बाबाजी
बोला म्हणा या गावाला.
तुम्हाला
बोला.
त्याला एका बापाची असा आपलं कोण्या मंत्र्याला बोला, आमदारला बोला,
चिखलीचं पाणी दाखवा ना म्हणा आपल्या गावात आलं का तर?
साहेब, ते तुम्ही प्रश्न विचारा,
बोला ना फटाफट.
विचार करा नाही.
दाखवला का पाणी?
ते तुम्ही प्रश्न विचारा.
आला का पाणी?
आम्ही तुम्हाला जागृत करण्यासाठी आलो आहे. आता जरी जागृत व्हा, नाहीतर आता आम्ही रस्त्यावर आलो है ना, उद्या यायचे लेकरं बार आपले लेकरं बार रस्त्यावर येईल, बाकी काहीच होणार नाहीये.
बोला ना, आम्ही तडतड बोलतो. अरे किती दिवसचं पाणी त्यानं दाखवलं गावात, अजूनही आलं नाही गावात पाणी.
हे तुम्ही प्रश्न म्हणजे आहे ना, थोडं समजण्याला हे. छत्रपती युवा संघटना हे आपण नरखेड तालुक्यासाठी सुरू केलेली आहे. ती कोणत्या पार्टीची नाहीये. ती आम्ही त्याला निस्वार्थपणे कोणी याच्यामध्ये दुकानदारीवाले आहे, कोणी भाजीपाला आहे ना, शेतकरी आहे. आपण अशी जी यंग पोरं आहे, यंग पोरं मिळून एक संघटना तयार केलेली आहे की जे फक्त आणि फक्त विकासाच्या मार्गी जे काम आहे ते विकासाच्या मार्गी लावेल. आतापर्यंत जेवढेही नेते लोक आपल्या इथे येते ते फक्त प्रलोभन देऊन 500 रुपयाची नोट देऊन तोंड चुपचाप करून जाते. आता तुमच्या गावातले जे काही कंडिशन आहे, अशी कंडिशन किंवा नरखेडची कंडिशन जी आहे ते अशी कंडिशन कुठेच नाहीये. आपण जे मुद्दे घेतलेले आहेत, गावाच्या विकासाचे मुद्दे घेतलेले आहेत. येणाऱ्या यामध्ये कोणत्याही पार्टीचा उल्लेख नाहीये. येणाऱ्या काळामध्ये फक्त आपल्याला 100% मतदान करायचं आहे. हे पॉइंट वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल का कोणत्या माणसाला आपण उचित मतदान करायचं आहे, है ना. तो मग त्या ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न राहो, कारण की जर तुम्ही ग्रामीण रुग्णालयात आले, एखादा चिरा जर लागला ना ते डायरेक्ट रेफर टू नागपूर करते. तिकडे काही सुविधा नाहीये, धड 10 बेडची सुविधा नाही. मागच्या वेळेसला ते एक लेडी मरण पावली है ना, प्रेग्नन्सीमध्ये 2 लेडी मरण पावल्या.
दोन मरण पण तिथं.
त्याला कारणीभूत कोणीच नाही, फक्त 10 दिवस बोंबाबोंब झाली, त्याच्यानंतर पूर्ण उद्ध्वस्त झाला है ना, कोण आवाज पण उचललेला नाही. म्हणून हे छत्रपती युवा संघटना फक्त आणि फक्त निस्वार्थपणे ज्या कामाच्या गोष्टी आहे, ज्या विकासाच्या गोष्टी आहे त्यासाठी हेल्पफुल, त्यासाठी प्रयत्नासाठी आम्ही तत्पर राहू असं तुम्हाला सांगू शकतो.
असा कार्यकर्ता कोण आहे भाऊ, कोणाला द्यायचा?
मेन कार्यकर्ता कोण आहे?
हे बघा,
आता डिसाईड केलं तर वेगवेगळे डिसाईड होईल, पण तुम्ही डिसाईड सांग ना कोणता असा
ऐका, आतापर्यंत तुमच्या नाही,
आम्ही जर तुमच्या रुग्णालयात गेलो नरखेडात,
कार्यकर्ता,
हा
आम्हाला जर एकदम अर्जंट गरज पडली तर फोन कोणाला लावायचा?
हा
असा कार्यकर्ता कोण आहे?
सांगा ना, कार्यकर्ता कोण आहे?
मी सांगतो ते त्या मुद्द्यावर येतो. छत्रपती युवा संघटनेमध्ये तुम्हाला कोणी अध्यक्ष, कोणी तुम्हाला उपाध्यक्ष किंवा कोणाला तुम्हाला त्याच्यावर मोबाईल नंबर पण दिसणार नाही. हे गावातली जे सुशिक्षित पोरं आहे, जे काहींचे काही व्यवसाय करतात, काही शेतकरी करतात, काही शेतमजुरी करतात, असे सगळे मिळून गोरगरिबांचे लेकरं यामध्ये जुळलेले आहेत.
आता ते नाही म्हणत आम्ही.
सांगू राहिलो मी मुद्द्यावर येतो.
इकडे तिकडे होतो.
यामधले तुम्हाला आम्ही म्हणजे तुमचे नंबर द्याल, आम्ही आमच्या ग्रुपमध्ये तुमचे सेव्ह करू.
बढिया.
तुम्हाला यदा कदाचित कुठेही काही वाटलं, एक मेसेज जरी टाकला तरी तुम्हाला 10 रिप्लाय त्यावरती येईल. जर कोणी अडचणीत आहे किंवा तुम्हाला काही हेल्प नाही होत आहे, आमच्या संघटनेमार्फत जे अतिउत्तम बेस्ट होईल तेवढं आम्ही गावाच्या विकासासाठी, आरोग्यासाठी जे काही आहे ते आम्ही तत्पर राहू.
तुमचा एक नंबर आम्हाला द्या ना, आम्हाला चांगला
तुमच्या गावातला मुलगा आहे जो संघटनेसोबत हा
जुळला. कोण आहे?
कोण? भोजराज भोजराज फुके, भोजराज फुके म्हणून तो जुळलेला आहे.
ओके, त्याच्याकडे नंबर द्या तुमचे.
त्या मुलाच्या माध्यमातून तुम्ही छत्रपती युवा संघटनेसोबत जोडू शकता, जेणेकरून जे संघटन आहे ते तुमच्या गावाच्या विकासासाठी कामी पडेल. है ना,
कसं आहे, पण थोडस जरी काम असलं डायरेक्ट रेफर नागपूर.
पण हे आम्ही
तेच सांगू राहिलो मी तुम्हाला.
हे नाही झालं पाहिजे.
तेव्हा होईल. आता आपण
झालं पाहिजे दादा.
ऐका माझी गोष्ट,
आपल्या इथं बस सुविधेपासून, MIDCच्या सुविधेपासून आपल्या इथं
पूर्ण गोष्ट ऐकून घ्या.
या
पोरं बेरोजगार आहे.
या सुविधाचे मुद्दे आपण मांडले याच्यात, हे जेव्हा
हा.
दारू म्हटल्याच्या आहारी चाललोय आपण.
आपल्याला तिथं अवेलेबल होईल तेव्हाच आपण हे करू.
येणं वाचलं नसेल किंवा कोणी वाचते कोणी नाही वाचत, वाचून दाखवतो, है ना. आता तरी योग्य मतदान कराल का, सरणावर जाणारे नरखेड वाचवाल का, हा आपला एक मुद्दा आहे, है ना.
या आजोबा.
जे आज सरणावर चाललेला आहे, नरखेडच्या विकासासाठी जनजागृती अभियान आपण तयार केलेलं आहे.
बाबू बॉस
राज्यात विधानसभेच्या निवडणुका.